आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र NEWS channel.
Parbhani जिल्हा मराठी पत्रकार संघाचा पदग्रहण व पदनियुक्ती प्रमाणपत्र वाटप कार्यक्रम संपन्न झाला. परभणी आज 5 जानेवारी रोजी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न मुंबई, डिजिटल मीडिया परिषद मुंबई व परभणी जिल्हा मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडिया जिल्हा व महानगर यांच्या वतीने नवनियुक्त पदाधिकारी यांचा पदग्रहण व नियुक्तीपत्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. शहरातील अतिथी हॉटेलच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस सुरेश नायकवाडी होते, तर विशेष अतिथी म्हणून महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे हे होते. यावेळी मंचावर परभणी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, भारतीय जनता पार्टीचे नेते सुनील देशमुख, परभणी जिल्हा कल्चरल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सुनील तुरुकमाने, पत्रकार संघाचे गणेशजी पांडे, महानगर अध्यक्ष शिवशंकर सोनवणे, डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष शेख इफ्तेखार, महानगर डिजिटलचे अध्यक्ष तथा आयोजक राहुल वैवाळ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपस्थितांच्या वतीने लोकनेते विजय वाकुडे, सोमनाथ सूर्यवंशी तथा पत्रकार मुकेश चंद्रकार यांना 2 मिनिटं उभे राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मनोगत व्यक्त करताना हत्तीअंबिरे म्हणाले की पत्रकार संघ अंतर्गत नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची ही निवड करण्यात आली आहे. पत्रकारांच्या प्रश्नांचा आवाज उठवण्यासाठी संघटनाने एकत्रितपणाने सर्वांनी सोबत घेऊन काम करू शकते. डिजिटल मीडियासारख्या क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना संघटनेच्या माध्यमातून संधी देण्यात आली आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. पत्रकारांना येणाऱ्या कुठल्याही अडचणींना माझा नेहमी सहकार्य असेल, मी नेहमी सोबत आहे, असे म्हणत त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्षीय समारोप करताना सुरेश नायकवाडी म्हणाले की पत्रकार संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रभरात मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. डिजिटल मीडिया कार्यरत असणाऱ्या पत्रकारांना संघटनेत सामावून घेत संधी देण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील नूतन कार्यकारिणीची निवड करणे खूप सोपे होते. सर्व एकदिलाने काम करतात. संघटना वाढविण्यासाठी व सभासद नोंदणी करण्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करत राहावे व पत्रकारांच्या हिताचे विविध उपक्रमासाठी पुढाकार घ्यावा, असे त्यांनी यावेळी आवाहन केले. उपस्थित मान्यवरांनी नवनियुक्त पदाधिकारी यांच्या कार्यक्रमाचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. यानंतर मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन सर्व पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महानगर डिजिटलचे कार्याध्यक्ष अमर गालफाडे यांनी केले, तर आभार डिजिटल मीडियाचे महानगर अध्यक्ष राहुल वैवाळ यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महानगर डिजिटल मीडियाचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आमच्यासोबत ते काम करतात, आम्हाला या संबंधाचे आनंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अडीअडचणी येतच असतात, पण त्यासाठी आम्हाला प्रमुख मार्गदर्शन त्या मान्यवरकडून लाभणार आहे. माझी अशी विनंती आहे की त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शनही करावं आणि भविष्यात येणाऱ्या आमच्या अडीअडचणी, त्यातल्या त्यात असणारे आमचे प्रश्न हे सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घ्यावा. मी राहुल सरांना विनंती करतो की पुढील सूत्रसंचालन त्यांनी सांभाळावं. धन्यवाद.
डिजिटल मीडिया विभागाची आज आपण नियुक्तीपत्र प्रदान करत आहोत. या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित असलेले डॉक्टर सिद्धार्थजी हतियांगडे, प्राचार्य सुरेश नाईकवाडे सर, डॉक्टर सुनील तुरुफाने सर, त्यानंतर शिवशंकर सोनवणेजी, शेख इफ्तेखारजी, राहुल वैवाळजी, गणेश पांडे सर व आपले सर्व मित्र कंपनी. मला सांगायला आनंद होतो की आपली खरं तर महाराष्ट्रामध्ये आपल्या एवढी मोठी डिजिटल मीडियाची कार्यकारिणी कुठेच नाही, आपल्या परभणीत झालेली आहे. आणि या डिजिटल मीडियाचं नेतृत्व शेख इफ्तेखार आणि राहुल वहिवाळ सर करत आहेत. ॲक्च्युअल आज खरं बोलायचं परिषदेसंदर्भात नाईकवाडे सर बोलतीलच, पण मी डिजिटल मीडिया संदर्भात बोलतो की हे जे आपले युट्यूबर्स आहेत किंवा डिजिटल मीडियामध्ये जे काम करणारे पत्रकार आहेत ते फील्डवर काम करत आहेत, तर यांच्या फील्डवर जे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यासाठी आपल्या संघटनेचे अध्यक्ष माननीय SM Deshmukh sir आणि आपले डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष राज्याध्यक्ष अनिल वाघमारेजी यांनी हा विशेष विभाग सुरू केलेला आहे. आणि या डिजिटल मीडियामध्ये जे काम करणारे पत्रकार आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी कटिबद्ध राहावं असं सांगितलेलं आहे. आपणही बातमीदारी करत असताना काही एटिकेट्स पाळावे आणि जर यानंतरही काही अडचणी जर आल्या तर आपण आपल्या संघाशी संपर्क साधावा, आमच्याशी संपर्क साधावा. आपण आपल्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
प्रिंट मीडियाचे सुद्धा सर्व पत्रकार बांधव आपले जिल्ह्यातले, बाकी जिल्ह्यामध्ये सुद्धा मी आता राज्याचा आदेश असल्यामुळे फिरत असतो. मला खरोखरच इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सर्व पत्रकार बांधवांचा अभिमान आहे आमच्या जिल्ह्याचा आपले, की आपण जसे एक संघ आहात असं बाहेरच्या जिल्ह्यामध्ये पत्रकारांमध्ये नाही, हे मला तुम्हाला आनंदाबद्दल सांगायचं. आणि आज आपण सर्वजण इथं राहुल वैवाळ यांनी आज नवीन डिजिटल मीडियाचे आदेश झाले, तितके ग्रामीणचे आदेश झाले. खरोखरच या येणाऱ्या काळामध्ये डिजिटल मीडियाच्या जेही वार्ताहर पत्रकार आहेत सर्व तालुका लेवल जिल्ह्याचे, त्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मला इथं मुद्दाम सांगा वाटतं. कारण हे जी टीम आहे, नायकवाड सर असतील, दीप्ते सर असतील, सर्व ग्राउंड लेवलचे पत्रकार म्हणून आज इथपर्यंत आले. तिला काय लवकर जिल्हा झाले का संघर्षातून सर्व पुढं आले. तर सर्व पत्रकार आता जसं सांगितलं की नोंदणी केली होती, कार्ड नाही मला, तर त्यामुळे मला की हे जे कार्डपासून तयार झाले पत्रकार बांधव आहेत, म्हणजे संघर्षातून आलेले आहेत, त्यांना पत्रकाराचे काय अडचणी दुःख आहे ते माहीत असते. तर मला मुद्दाम तुम्हाला इथं सांगायचं, आपल्याकडे पत्रकार भवनाचा पण विषय आहे, बाकी बऱ्याच गोष्टी आहेत, पण मी नायकवाड साहेब आहेत, परवा दीप्ते साहेब आहेत, राहुल व्यवहार आहेत, इफ्तेखार आहेत, तुमच्या सर्वांसमोर सांगतो, पत्रकार बंधूला कोणता असो पत्रकार बंधू, त्याला काही अडचण असली तर मला अर्ध्या रात्री फोन करा, मी तुमच्या सर्व प्रश्न
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
जसं कुठलं काम असतात मी जो अर्धे अर्धे तुमच्यासोबत आहे, तन मन धनानं सर्व गोष्टी. आणि इफ्तिकारभाईने जे सांगितलं, इफ्तिकारभाई ते तुमचं ते विषय आहे, मी तर आमच्या लोकांना सांगत, पण आपल्या पत्रकारामध्ये सुद्धा एकत्मता, एकता राहिली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या पत्रकारामध्ये आपल्या आपल्या माणसाला पत्रकाराला मोठं समजणार नाही, तोपर्यंत तुम्हाला बाहेरचा व्यक्ती कोणी हे मोठं म्हणणार नाही. आपण तुमचं समन्वय करा, तुमच्या समन्वयात तुमची ताकद एकजूट करा, नंतर तुम्हाला त्या बाकीच्या गोष्टी कोणी बोलणार नाही, कोणाची धमक राहणार नाही. कारण तुम्ही ह्या लोकशाहीचे चौथा आधारस्तंभ आहात आणि ती जी गोष्ट तुम्ही जी खंत केली आहे ती तुमच्या ताकदीवर आहे. तुम्ही संघटन जसं आज मजबूत केलं तसं असंच जर संघटन मजबूत केलं, मजबूत तुमची एकी राहिली तर मला नाही वाटतं तुम्हाला मागं पुढे कोणी म्हणणार आहे हे कमी आहे तू जास्त आहे. त्यामुळे हे सुद्धा आपण लक्ष इथं द्यायला पाहिजे. आपण सर्वजण मला बोलवलं त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो. उद्या पत्रकार दिन आहे आणि पहिल्यांदा मोठा कार्यक्रम उद्या आपण आयोजित केला ना तुम्ही छान, तर त्याबद्दल सुद्धा आपले मोरे आहेत, असे लोमटे सर आहेत, सर्व ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा सत्कार आहे. तर एक परभणी जिल्ह्याची पत्रकारितेची एक चांगली वाटचाल आपल्या जिल्ह्यामध्ये पुन्हा सुरू झाली आहे. त्याबद्दल तुम्हाला सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे आभार व्यक्त करतो. मी काय जास्त भाषण देणार नाही, पण पुन्हा एकदा सांगतो की सिद्धार्थ हत्यावीर हे अर्ध्या रात्री तुम्हाला मला कधी बी आवाज आहे, एवढंच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यासमोर उपस्थित असलेले जिल्ह्यातील जिल्हा पत्रकार संघातील तसे महानगरचे सर्व पदाधिकारी, डिजिटल महानगर शाखेचे सर्व पदाधिकारी, मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आताचं जे युग आहे, आता इफ्तेखारभाईंनी सांगितलं, प्रभूंना सांगितलं की आताचं जे युग आहे ते डिजिटल मीडियाचं. गणेशजी माफ करा, आपण प्रिंट मीडियावाले, पण प्रिंट मीडियाची बातमी उद्या वाचायला भेटते, परंतु आज जग एवढं फास्ट झालंय, एका मिनिटात घडलेली घटना माहीत झाली पाहिजे. आणि आपल्याला माहित आहे की कुठली घटना घडली की आज युट्यूबच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपल्या पुढे पोहोचली. त्यामुळं आताच्या युगात डिजिटलचं महत्व खूप वाढू लागलेलं आहे. आपल्याला माहित आहे की मराठी पत्रकार परिषद मुंबई, त्याला 85 वर्षाचा इतिहास आहे आणि आता आमचा 86वा वर्धापन दिवस साजरा झाला. पूर्ण राज्यामध्ये ज्याचे 12,000 प्रिंट मीडियाचे सदस्य आहेत. आमचे नेते मुख्य विश्वस्त आदरणीय SM Deshmukh sir यांना जेव्हा लक्षात आलं किंवा आता जी नवीन धोरण आहे डिजिटलचं जे युग सुरू झालेलं आहे, त्या डिजिटल युगातील पत्रकार, जसं आता इफ्तेखारभाईंनी सांगितलं की कसं आहे, चॅनल आहे, चॅनलचे पत्रकार एक वेगळ्या इगोमध्ये असतात आणि त्यांची ओळखही असते, चॅनलचं नाव असल्यामुळं काय होतं की त्यांना थोडीशी ओळख असते, परंतु आमचे युट्यूबचे काम करणार, तुम्हाला सांगायला अभिमान वाटत असेल, महाराष्ट्रामध्ये सध्या 35,000 युट्यूब चॅनल आहेत, 35,000.
आणि या युट्यूब चॅनलवाल्यांना कुठेही नाव नोंदणी नाही, काही नाही. आणि अशा वेळेस त्यांना एखादे प्रश्न निर्माण झाले तर करायचं काय? या बाबतीत सिद्धार्थची आपल्याला मदत होणारच आहे.
सिद्धार्थ भाऊने स्वागत अध्यक्ष आता करावं अशी भावना विनंती करतो.
तर आपण ती भाऊकडे नक्कीच राहू. आणि याला जे आता याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये 1.5 लाख युट्यूब चॅनल आहेत, त्यांचं फार मोठं संघटन आहे उत्तर प्रदेशमध्ये. कारण आपल्याला माहित आहे बा, आता जसं इफ्तेखारभाईंनी सांगितलंय की चॅनलचे आहेत ना, तुमची दिलेली घटना, एखादी घटना फार तर 10 सेकंद 20 सेकंद दाखवतात. सुनील रावला जर इंटरव्ह्यू दिला तर दोनच शब्द येतात त्या चॅनलवर, टीव्हीवर, परंतु आमच्या इफ्तेखार भाईंनी तुमचा घेतला, तुमचा अगदी टॉप टू बॉटम सगळा इंटरव्ह्यू होऊ शकतो. त्यामुळं लोक आता पहा की जास्तीत जास्त व्ह्युअर्स आहेत. आमचे प्रभूजी आहेत, त्यांचं लोकसमीक्षा आपण पाहतो, 1 लाखपेक्षा जास्त व्ह्युअर आहेत. म्हणजे आजकाल ते पेपर वाचाय आहेत, प्रिंट मीडियाचं महत्व असलं नाही, मी नाही म्हणतो, परंतु लोकांना आज कसं आहे, बसल्या बसल्या मोबाईल झालं की लगेच आज काय घडलं, लगेच युट्यूबच्या बातम्याकडे आपण लक्ष देत असतो. त्यामुळं युट्यूबचं महत्व दिवसेंदिवस वाढत आहे. आपण सर्वजण या झेंड्याखाली एकत्र येऊयात आणि आपले प्रश्न आपल्याला संरक्षण आपण हे करण्याच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून काम करूया. सगळेजण आपले म्हणजे कोणी अध्यक्ष आहे, कोणीतरी आपल्याला एक नेतृत्व करायला लागते, बाकी काय नाही. तुम्ही आम्ही एकाच पातळीवरचे आहोत, एकत्र आहोत आणि आपले प्रश्न मार्गी लावून आपल्याला राज्य संघटनेचं एवढं मोठं पाठबळ मिळाल्यानंतर लक्षात घ्या, आपल्याकडे कोणीही वाकड्या नजरेनं पाहण्याचा हे करणार नाही. तर निश्चितच.
जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया यांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडून माझ्याकडून मी शुभेच्छा देतो भविष्यासाठी. तुमची वाटचाल चांगली आहे. सरनं आता खूप सुंदर सांगितलं, काही काही गोष्टी आम्हालाही माहीत नव्हत्या की इतके 1.5-1.5 लाख आहेत आणि गव्हर्नमेंट त्यांना ॲड बी देत आहे. त्या माध्यमातून खूप ह्यांना सहकार्य बी होईल तुम्हाला, ह्याबद्दल काही वाद नाही. मला आमच्याकडून बी काही करायचं असेल तर तुम्ही आम्हाला तसं एखादी गाईडलाईन द्या, आम्ही त्या विषयावर चर्चा करू. कारण आम्ही सरकारमध्ये आम्हीच करणार. सिद्धार्थ भाऊ तर असतातच सगळे त्या ह्याच्यामध्ये, पण सध्या सध्या आम्ही आहे. आम्हाला सांगतात कारण की सिद्धार्थ भाऊ तर हमेशा सहकार्य करता. आम्ही पेपरच्या माध्यमातून बघतो आणि कशाच्या माध्यमातून काही ना काही त्यांचं कुठं ना कुठं काही ना काही चालू असते, ह्याबद्दल वाद नाही. पण सध्या आम्हाला द्यावं लागेल तुम्हाला जे काय करायचं. आणि आम्ही तुमच्या मागे खंबीरपणे राहू, कारण की मी सिद्धार्थ तुमच्या मागे नाही राहिलो तर तुम्ही आमची वाजवणार, हे बी खरं आहे. खरं सिद्धार्थ खरं नाही. आणि आता हे म्हणजे सहकार्य करता, अहो सहकार्य नाही केलं तुम्ही आमची उद्याच नीट करता. आम्हाला सहकार्य आळवी मळवी करणार आहे तुम्हाला. तसं काही नाही, सगळे आमचे पत्रकार बंधू एकदम तुमचं बी सहकार्य खूप असते मला. आम्ही कधी बी फोन केला की तुम्ही आमच्या मनासारखी बातमी लावता, याबद्दल वाद नाही. आपला मजाकचा विषय वेगळा होता. तुम्ही पत्रकार बंधू जे परभणीतले आहेत हे सर्वात उत्तम मला वाटते बघण्यातले. माझ्या सर्वांना घेऊन चालतात, सगळ्यांना पुढाकार देतात, कोणाचं वाईट विचार करतात, ही बी तितकीच गोष्ट खरी आहे. मी एवढं बोलून माझं भाषण संपवतो आणि पुन्हा एकदा आमच्या डिजिटल मीडियाला शुभेच्छा देतो आणि आमची ही जागा पूर्ण पत्रकाराला अवेलेबल आयुष्यभर.
धन्यवाद. खूप खूप.